श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. गणपतीनंतर वेध लागतात ते गौरी आवाहनाचे. महालक्ष्मी, ज्येष्ठा, कनिष्ठा, गौरी अशी तिची नावे असली तरी ती आदिमाता आहे. या जगाची रक्षण करती तीच आहे. तिचे आव्हान पूजा व्यवस्थित झाली की ती भरभरून आशीर्वाद देते. म्हणून तर घराघरात सध्या गौरीपूजनाची तयारी सुरू आहे. आपण पाहणार आहोत गौरीपूजन कसे करावे आणि कोणते मंत्र आणि प्रार्थना म्हणाव्यात. कोणतेही व्रत किंवा पूजा करताना विधिवत केले की देवी देवतांचा आशीर्वाद आणि कृपादृष्टी आपल्याला मिळते असे सांगितले जाते. ज्येष्ठ गौरी किंवा महालक्ष्मीची पूजा विधिवत करण्यासाठी आव्हान, पूजन आणि नैवेद्य गौरीसाठी महत्त्वाचे असून त्यासाठी खास तयारी केली जाते. शास्त्रशुद्ध पद्धतीने ज्येष्ठा गौरीची पूजा कशी करावी ते जाणून घेऊया. गौरी पूजन विधी कसा करावा? स्वतःच्या कपाळाला कुंकू लावावे. आपल्या घरातील सर्व देवतांना नमस्कार करून पूजेला प्रारंभ करावा. समई प्रज्वलित करावी. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः असे म्हणून आचमन करावे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभम निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असे म्हणून नमस्कार करावा. गणपती पूजन विधी. गणपतीच्या मूर्तीवर ओम गणपते नमः म्हणून अक्षदा व्हाव्या. मूर्तीवर फुलाने पाणी शिंपडावे, जानवे व्हावे, तांबडे फूल व्हावे, गंध लावावे, अक्षदा व्हाव्या, हळद कुंकू शेंदूर अष्टगंध अबीर व्हावा. देठ गणपतीकडे करून गंधात बुडवून दुर्वा व्हाव्या. उदबत्ती निरांजन ओवाळावे. जमिनीवर पाण्याचा चौकोन करून त्यावर गूळ खोबरे ठेवावे. डावीकडून उजवीकडे त्या वाटीभोवती पाणी फिरवावे. कार्य मे सिद्धमायांतु प्रसन्ने त्वयि धातरी विघ्नानि नाशमायन्तु सर्वाणि सुरनायक. कलशाची पूजा करावी. तांब्याला गंध अक्षदा फुले व्हावी. त्यानंतर घंटानाद करून घंटा तामणात घेऊन धुवावी. गंध अक्षदा फुले व्हावे. नंतर जाग्यावर ठेवावी. दीपपूजा करावी. समईला गंध अक्षदा फुले व्हावी. नंतर स्वतःवर आणि पूजा साहित्यावर पाणी शिंपडावे व म्हणावे, अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थागतोऽपि वा य स्मरते पुंडरीकाक्षं अमान्यं च प्रोक्षेतः. त्यानंतर गौरी मातेला प्रार्थना. नमस्कार करून गौरीचे ध्यान करावे. अक्षदा व्हाव्यात आणि म्हणावे, श्री गौरी माते, तुझ्या कृपाशीर्वादाने माझ्या घर कुटुंबाचे कल्याण होण्यासाठी व आमचे मनोरथ पूर्ण होण्यासाठी मी तुझी पूजा करीत आहे. शिवाकडून सोन्याच्या पावलाने तू माझ्या घरी आली आहेस, तू आनंदाने राहा. नंतर नमस्कार करावा. हे गौरी माते, तीर्थातून आणलेले पाणी मी सुगंधित केले आहे, त्याचा स्नानासाठी स्वीकार कर असे म्हणून देवीवर फुलाने पाणी शिंपडावे.
त्यानंतर देवतांमध्ये सर्वश्रेष्ठ असणाऱ्या पार्वती, गिरिजा, अंबिका, गौरी माते, विश्वकर्माने तयार केलेले सूक्ष्म धाग्याचे वस्त्र तू धारण कर, असे म्हणून देवीला साडी चोळी अर्पण करावी. नमस्कार करावा. हळद कुंकू व्हावे, काजळ लावावे, बांगड्या आणि मणिमंगळसूत्र अर्पण करावे. ज्या फुलामध्ये भ्रमर गुंजारव करतात आणि जी फुले इंद्राच्या नंदनवन नावाच्या बागेत फुलतात ती मी तुला गौरी माते भक्तिपूर्वक अर्पण करीत आहे, असे म्हणून गौरीला फुले वाहावीत. हे गौरी माते, सूर्यमंडळ, अखंड चंद्रबिंब आणि अग्नीच्या तेजाचे भांडार असा हा दीप तुझ्यासाठी मी मोठ्या श्रद्धेने प्रज्वलित केला आहे, असे म्हणून निरांजन ओवाळावे. हे गौरी माते, कस्तुरी वगैरे सुगंधी द्रव्ययुक्त आनंद देणारा धूप ग्रहण कर, असे म्हणत धुपारती ओवाळावी. दूध, गूळ, फळे, साखरेचा नैवेद्य अर्पण करावा. नंतर देठासह 2 विड्याची पाने, त्यावर एक सुपारी व सुटी नाणी ठेवून त्या विड्यावर पळीने पाणी सोडावे आणि नमस्कार करावा. त्यानंतर गौरी मातेच्या सर्वांगावर अक्षदा व्हाव्या. गौरे नमः, पार्वते नमः, शिवाय उमाय नमः, जगदात्रय शांतिरूपेणे कालये नमः, भवान्ये नमः, महादेवे नमः, मंगलदात्रे नमः, चंडिकाय नमः, गिरिजाय नमः, अंबिकाय नमः. आणि म्हणावे, हे गौरी माते, आम्ही यथाशक्ती आणि भक्तिभावाने विधिवत पूजा केली आहे. जे अधिक उणे असेल ते पूर्ण करून घ्यावे अशी तुझ्या चरणी आमची प्रार्थना आहे. आमच्या घर कुटुंबातील सर्व लोकांचे, मुलाबाळांचे रक्षण करावे. आमची संकटे दूर व्हावीत. आम्हाला धनधान्य, आरोग्य, संतती, संपत्ती, सुख, आनंद, समाधान लाभो. प्रतिवर्षी तू अशीच आनंदाने येऊन आमच्या हातून सेवा करून घ्यावी. हे गौरी माते, आमच्यावर तुझी कृपादृष्टी अशीच राहू द्यावी म्हणून प्रार्थना करावी. अशा प्रकारे विधिवत पूजा करावी. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.